Avchitwadi.
काय झालं याला एवढं ब्राईटनेसच गेलाय.
ए श्यामे, एक काम कर ना राव,
काय म्हणतो रे? हम्म
पन्नास रुपये दे ना.
पन्नास रुपये काय आला?
हा लागत मला थोडे
थरथर काऊन कापतो एवढा?
औषध घ्यायचं, दे ना.
औषध?
हा
अरे दवाखान्यात जायचं तू, औषध कसं मानाने घेतो असं? डॉक्टरकडे जाय, डॉक्टरला सांग व्यवस्थित.
पैसे दे ना मग जायला.
हम्म तो जरा चल नक्षत्र वेगळंच दिसत आहे मला. हा हात थरथर कापत आहे, मी तुला उतारा घ्यायचा असन.
कस काय
दहा रुपयासाठी पैसे पाहिजे तुला?
तुला काय करायचं दिन राव श्याम, यार लय कस तरी व्हायला लागले राव. आ- असं काऊन करतोय राव मित्राला तू?
येड्या काय तू, माझ्याकडे फुटके पैसे नाही भाऊ.
ए दे ना राव, ए दे ना, दे ना राव.
आहे का माझ्याकडे खरंच पैसे नाही, तुला काय खोटं सांगतो काय मी?
आले देऊन टाकीन ना राव मी उसनी.
अरे उसनाचा प्रश्न नाही, पण माझ्याकडे नाही ना पैसे, मी कुठून देऊ तुला?
मग आता काय नाही देत ना? नको देऊ, जातो मी.
आहे का? अवघडच झालं वयाचं तर आता.
काय झालं?
हा नाही, एक काम होतं आहे,
काय रे
मला पैसे लागत होते थोडे.
तू थरथर कमून कापतो?
हा
थरथर कमून कापतो रे?
ते होतंय मला आजकाल तसंच व्हायला लागलंय.
काय काम आहे तू?
लागते पैसे द्या ना राव.
पैसे तुला <laughs> झाल्या?
हा हा
अरे एवढा धिप्पाड गाड्यासारखा गडी, अरे किती वाया गेला, पार थरकाप, पार पैसे. हा, आणि दारू बिरूला पैसे देत नसतो ज्याला मी. तू उठ इथून, माव डोकं खाऊ नको. किंवा एक रुपया देणार नाही. अरे धिप्पाड गडी गाड्यासारखा वाया गेला ना, पार पेऊ पेऊ. काम कर, कष्ट कर, भा तिकडं.
हो द्या ना राव, मी परत देईन ना पन्नास रुपये.
जालू तू निघ निघ बर का, मी दांड का आणि हातून पैसे बिशे नाही. आणि जरा शीक गेलं ते लिव्हर बिवर वाटे बाहेर तिकडे काम कर, लापा. पैसा नाही ज्याला तू जड माणूस अजिबात नाही.
हो द्या ना पन्नास रुपये, मी देईन ना परत देतो ना राव तुमचे.
दारू मला आवडत नाही, दारूवाला माणूस आवडत नाही.
नका देऊ एवढं काय ठ्याच आता मग.
मरायला लागला पार त्या दारू पायी.
काय रे,
काय नाही, काम होतं थोडं.
काय काम आहे?
मला भूक लागली हो.
मग जेव ना जाऊन.
हा मला पैसे लागत ना जेवायला.
जेवायला काय पैसे लागत? मी याला सांगतो घरी जाऊन जेव.
मला बाहेरचं खायचं सवय लागली हो deputy, जुळत नाही मला.
बाहेरचं खायची सवय नाही लागली तुला, प्यायची सवय लागली बाहेरची. मला सांगतोय तो हात तार तार कापितो, मला म्हणतो पैसे दे म्हणून टोला टाकेन तुला. भूक लागली खरंच तुला? भूक लागली सांग, मी तिला सांगतो जा.
जेवण जात नाही ना राव मला आता.
मी तिला सांगतो तुला चांगलं करून घालायला तुला काहीतरी अंडे फेंडे सांगतो, पोळ्या करायचं जेवत असं का मी आणून टाकू तुला?
मग पन्नास रुपये द्या मग जेवण.
पन्नास रुपये एक रुपया नाही मिळणार तुला. माता आणतोय मला, तुला दहा रुपये यायचे असेल. हा थरथर कापा लागले ना तुय, मला सांगतो तू. तुला खरंच जेवायचंय का?
नका देऊ. हा देतात पन्नास रुपये.
पैसे नाही तुला जेवायला घालतो मी.
नको मला.
तुला टाकायला पाहिजे ना, आलाय का तुला थरथर कापतून मला जेवायला पाहिजे.
साधा भाऊ दोनशे रुपये द्या ना राव मला.
हा दोनशे रुपये
पोटात दुखत आहे ते.
तुझ्या
हा
काय खाल्लं होतं रात्री?
एवढं काय लक्षात नाही राहिलं अरे का माझ्या.
दुखत आहे कधीपासून?
अहो मला रातच्या धरून व्हायला लागलं होतं पोट असं नाही हा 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 आकडी
आकडी आकडी आकडी येत अस. वास कर
शिरा बंद पडायला लागले ना माझ्या सगळं
होते चालू होते शिरा. माझ्याकडे औषध आहे, गुळ घ्यायचा, चांगलं दोन चमचा बुकनी टाकायची, चहापत्ती, असा कडा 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 उकळ्या येऊन द्यायचं नुसते खळा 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 असं फुल गॅस करायचा, असं म्हणजे पातेल उडून जातं काय.
कायच. हा
चांगला घट होऊन द्यायचा, दोन कप मार, पोट जागे होईन तुझं.
हो ते बाकीच नका सांगू मला दोनशे रुपये द्या राव. मी
तुला पोटाचं सांगतोय ना, तुला पाथरी झाली काय?
पोटाचं सांगता तुम्ही पण आता ते ते एवढं होणार नाही ना मला. माझ्या शिरान ते बंद पडायला लागले का असं असं हालत ते सगळं.
डॉक्टरला फोन करू मी, सासन डॉक्टरांना फोन करीतो, त्यांचं बिल मी देऊन टाकीन.
हा नाही नाही इथं नाही जाणार मी, नगर तिकडे नगर इकडे दवाखान्यात जाणार.
अरे नगरला सासने डॉक्टरांनी मोठा दवाखाना चालू केलाय, नगरला जा, मी फोन करून सांगतो, रुपयाचा ऐकून घ्यायचं नाही, बस जा नगरला जा, मी फोन करून सांगतो. काय आलं झालं काय?
द्या पैसे देता दोनशे रुपये मला.
पैसे कशाला? तुला दवाखान्याचा सगळा खर्च उचलितो ना, मला येड्यात काढितो, पैसे लागत आहेत, पोट दुखत तुझं, काय दुखत, हा तुला काय येडा बिडा वाटलो काय?
हा नाही येडं नाही लिहिलेलं नाही तसं काही.
हा नाही लिहिलेलंच पाहिजे. तो मुस्काड आणले तो पोट दुखन, थर थर कापतोय, तोंड वाकडं तिकडे करीतोय, पोट दुखत आहे तू.
हो द्या ना राव, द्यायची असली द्या, नाही तर माझ्या आताळे उपर कपाळात जायला लागलेत.
जा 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 आत जा तिकडे, तो आहे ना आतडे आहेत ना काढून घे आणि त्याच चांगलं वजडी फ्राय कर.
मग ते नक सांगू नाही द्यायची नक देऊ ना.
हा आईला नका सांगू, नाही सांगायचं तर नका सांगू.
आमची भामी ना हल्ली इसर बळानीच करती बोले. काय झालं, पितळी हांडा होता, आता पुढं ठेवला इसरली का काय कोणाला माहिती, आता मलाही कळाना.
हा
हांडाच गायब आहे आणि मला हा ना काय मळ्यात नाही हा का कुठं ठेवला हांडा, पितळी एक गायब झाला गड्या.
अहो माई माई स्टीलची बादली गेली एक मोठी दारातून.
हो
हा आता को- कुठं कोणाला म्हणता कोण नेली काय नेली?
हा ना भाऊ.
ए जालत ना लागत तुम्ही सगळे.
बाय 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 बाय. अरे बापरे, पिऊनच आला बा.
पैसा म्हणजे पैसा आपल्याकडं, आपली छाप आपल्या पैशी.
जालू शेठ एवढ्या नोटा कुठून आणल्या भैयानी?
चला हा ना, सकाळी मला पन्नास मागत होता.
हा
बस घ्या.
ए गप,
अरे
आबाट येत
लक्ष्मीची लक्ष्मी चाष्टा करू नको. ए कुठून आणले पैसे काय माहिती एवढे?
भंगरी त्या भंगरी एवढ्या नोटा कुठून आल्या?
हा ना, बैल कसं पैसे करत चाललाय आता, हरून नाही टाकावा पैसे.
की नाही पाहता तुमच्या आता
मग आईला निवडणुकीला माल आहे हो.
ए भोरे केसाचे, अरे मला पन्नास रुपये देत नव्हता. अरे मित्र आहे का तू? एक नाद म्हणजे
आयो आयो दाखव.
ए मग पैसे मारता जाल श्यामे,
पाहतोय मी.
पैशाचा आणि जाल्याचा नाद नाही करायचा.
नाही
अरे हरिशीन ते जे आले तुझी माहिती ठेवायला ती
कुठं लॉटरी लागली काय जालू शेठ?
लॉटरी पेक्षा माय बॅटरी लय पॉवरफुल आहे भाऊ. सदा भाऊ बॅटरी पॉवरफुल.
मुका घेईन तुमचा. चला वासाचा आपाट याचा. चला
मरत आहे काय ना, पेव पेव बॅटरी पॉवरफुल नाही म्हणा, गुल वहीन येड्या फीज टू फीज होती काय ना.
येऊ पिऊ काय होणार आहे? हा
deputy
गाठा वाढ आहे पण या ब सर्जेराव या.
या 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 चला भाऊ, बसा बसा.
अहो deputy, माय सायकल नेली काय तुम्ही?
ए दादा, मी कशाला तुझी सायकल नेऊ? येड लागलं काय मला वतनदार घराणे सायकल न्यायला? तुझी सायकल लावली असली तरी मी पाच फूट लांबून जातो. नको सायकलीला पाय लागायला, वारा नको लागायला.
वारा नको लागायला.
पाच फूट लांबून जातात पण पंचवीस फुटाहून तिला होक टाकून ओढितात. इंग्रजांच्या काळातली सायकल नका चेष्टा करू deputy, तुम्हाला आहे चेष्टा करायचं सवय.
हं.
माई सायकल असली तर तेवढी लावून टाका.
काय चाललंय तुमचं सायकल सायकल? अहो माझा मित्र असा नुसता वाऱ्यावानी उपणी चालला होता पाहिजे.
एक रात त्याच्याकडे लय पैसे होते जाल्या का?
पैसे ना जाले ना, आज नाही पैसे होते बरं का. आता आलता आमच्या पैसे असे
होय,
हा ना,
माया नाका पैसे पैसे नेले असे.
सकाळी मला पन्नास मागत होता, दिलं नाही तुम्हाला रागाने म्हणला बघून घे.
अख्ख्या गावाला मागवतो, माझ्याकडे आलता.
मलाही मागितले सगळ्यांना, यांना यांना सगळ्यांना मागितलं तरी
अहो मला मागत होता दोनशे रुपये, पोट दुखत होतं.
बर
म्हणलं तू पोरा चहा घे, नीट होईन पोट, बुकनी टाकून आणि गुळ टाकून.
सदा भाऊच आहे.
हम्म त्याला तो गोरा चहा लागतो होय.
अण्णा ते काय करतं माहितीये का, आठवडाभर काम करतं बरं का.
हम्म.
पुढच्या आठवड्यामध्ये काय करतो, कामालाच जात नाही.
आय.
ते आलेला पैसा आहे ना, पुढचा आठवडा फुल पितो, जेवायचं नाही खावायचं नाही, मग हात तारतार कापायचे नाही तर काय.
हम्म, आठवडाभर बी एक आठवडा पे पेता राहतो सप्ताह.
अहो deputy, त्या आठवड्याचं काम करून आलेले पैसे मिळतोय आणि दारू पितोय ती गोष्ट वेगळी, पण सकाळी पैसे मागतोय ना आता पत्त्यावनी असं उडीत चाललंय
हम्म.
हा ना,
अरे कुठून आले एवढे
म्हणलं.
त्याच्याकडे पैसे कुठून आले काय
पैसे?
पैसे
कळालं?
पाच चार पाच हजार रुपये असतील ती.
कुठून आले म्हणजे?
हा ना राव.
इकली असेल मोटर कोणाची तरी विहिरीवर.
आ
म्हणजे
अयो
माझी सायकल नेली काय येणी?
म्हणजे तुमची सायकल गेली काय?
याला अरे अरे मावाय हांडा काय बे भाऊ
अरे बाय माई बादली गेली.
तू आहे
अरे मग आता बघ दुसऱ्याच्या गावात करत होता चोऱ्या, आता आपल्याच गावात करायला लागला का?
deputy, ऐतिहासिक सायकल आहे माझी, इंग्रजांच्या विरोधातल्या लढाईतली सायकल आहे.
हा इंग्रज लढ्यातली सायकल आली नाही कवा पळेल तुला कळालं नाही, नुसतं वतनदार वतनदार कारण करतो.
अहो ती काही माळ जाऊन नेऊन ठेवू का घराच्या टापाव?
हा
अहो चला त्याच्याकडे आता तुम्ही, नाही तर ती सायकल
दारात असती ती आमची ही.
जाऊ द्या ती आहे त्याची.
जायची ना हांडा
चला
चला
चला बरं, कुठं
deputy.
भाऊ चला.
ठेवलंय बघू चला.
आईचा जाल्या
पाहिलं का हे? अरे, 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 पैसे बघ आहे का?
हम्म बघितलं की हो लक्ष्मीचा अपमान कसा चाललाय.
येत आहे. अय लक्ष्मी पुत्र उठ.
लोकाला कष्ट करून पैसे घ्यायला भेटणार हे पैसे चाले.
अहो लक्ष्मी पुत्र आहे deputy, मुतन एखाद्या याच्या तोंडावर कुत्र गेलंय काय माहित.
कुत्रा उठ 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 उठ. असा आहे ना गुडघा टाकू वाटत डोक्यात नाही यायच्या मला. पण ए ऐका कधी पियलंय काय ऐकला आज आहे याच्या पोटात आहे का काय नेते तो राहू तुझ्याकडे राहू ते पैसे.
नको घालू त्याच्या खिशात, नेते काढून कोणी.
माझ्याकडे नको भाऊ, सदा भाऊ तुमच्याकडे ठेवा.
ऐ ज्ञान गेलेले काय ऐकलं रे?
deputy हे पैसे घेतोय मी, नाही तर ती म्हणायचे परत चोरले मागन दुप्पट.
हो आहेत आम्ही. ऐ ज्ञान गेले.
हा
ऐ कुठं ठेवला त्या अन्नाचा हांडा? हे सायकल कुठे साधा भाऊची? कोणाला ऐकली? कसं बैल टाक टाप करायला बैल.
Cycle cycle
cycle cycle कुठे?
कसली सोन्याची होती, सोन्याची सोन्याची सायकल कुठे आहे?
कसली? गाल धरून उठे त्याला गाल धर. हा
पितळाचा हांडा कुठे आहे?
स्टीलची बादली.
अय माझी बादली कुठे स्टीलची? अरे लाज धर ना नालायका, आठवडाभर काम करतो तू.
त्याला
हा आठवडाभर काम करतो, एक आठवडाभर काम करायचं, दुसऱ्या आठवड्यात पळून जाय, फुल प्यायचं.
काही सुधरणा त्याला
हा कशी जी बायको आहे कसं गाव सुधर रे याच्यामुळं. हा
काय अवघड आहे याचं, काय
बायको येत नाही म्हणून दारू पी आणि दारू पितो म्हणून बायको येत नाही.
हो, वखन बिकन तुमच्या अंगावर ढेकर देते ती.
आणि आता गावाला वाईट चालू केला वकनराव हे हो
वाकायचं सदा भाऊ.
मग नाही.
याला आज नाही आता नाही, त्याला आहे ना उद्या त्याला उतरवलं सांगू त्याला. दादा भाऊ चल पैसे घेऊ त्याला, आता नाही त्याला आहे ना उद्या नाला गेला उद्या सांगू
हा हा आणि ती माझी सायकल ऐतिहासिक
ते उद्या सांगून त्याला. आता काय कळू याला सांगू तू सायकल
आता काय त्याला कळत आहे
त्याला
कळन का आता त्याला?
का सदा भाऊ?
काय कळत आहे का त्याला?
पैसे आले तर तुझ्याकडे.
सायकल का माझी सायकल,
हा काय हाणतो आता त्या आशांना पेणाऱ्यांना?
त्याला हाणायला नाही पाहिजे, अशी लात घातली पाहिजे.
हा
सदा भाऊ, हा की तुमची सायकल.
हा अरे वा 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 वा, सायकल आणली माझी.
मग
अरे ऐतिहासिक सायकल आहे.
दादा भाऊ आले का नाही वतन धरा करण्यात सायकल?
मग
तुमची ब- बादली आहे ना ती घरी ठेवली, तुमचा हांडा बी अण्णा घरी दिलाय मी.
हा हंडा घरी न्याला, बादली घरी ठेवली. काय रो बाबात बोलतो तू? जस काय दोस्ती घेऊन गेलता आमच्याकडून असा बोलतो नालाय का?
हा उसनी नाही झाली माझी चुकी, मला श्याम्याने सांगितलं अशा चोऱ्या माऱ्या नाही करायच्या.
हा
मी मग मालकाकडून घेतली उचल आणि सगळं सोडून आणलं.
हम्म
मी म्हणलं आता परत आहे ना अजिबात गावात चोऱ्या माऱ्या नाही करायच्या. पण काय करता मला आहे ना दारू भाग पाडते ऑटोमॅटिक आहे ना, नाही पेलं मला असं होतं सदा भाऊ, मग काय करून काय नाही एखाद्याला असं मारावं बी वाटतं पण.
परत जर चोरी करायला डोक्यात विचार आला ना, फक्त सायकलीला हात लावू नको. एखादी बादली हाताला आली ना तिनी, नाही तर ना खावट्यापासून हातच काढी ऐतिहासिक सायकल.
ए काय सांगतोय बघितलं का?
अहो ही सायकल येईन का deputy?
अरे स्वार्थी बादली हाताशी आले म्हणजे आमचे चोरू दे काही बी, तुझी सायकल आले म्हणजे सरळ झालं.
तुमची बादली नाही म्हणले, तुमच्याकडेच बादलीने आंघोळ करीत येत ना, आम्ही काही घामेल्यात आंघोळ करीतो का?
मग तो असं कुठं म्हणला माझ्या घरची बादली नाही म्हणून?
माझी सांगतोय, तुम्ही कशाला ओढून घेता?
अ
तो बादली सायकल उगतो हे सापडत होती मग उचलली तो वाटी सगळं बाहेर पडून देत नाही.
अहो माझी म्हणलं तुमच्या.
अहो नका भांडू, मी काय चोरणार नाही कुणाचं. मला काही झालं तरी मी दारूच आता सोडूनच देणार आहे, मला असं वाटतंय.
अरे खरं तुम्हाला टाकायला पाहिजे.
अरे दारुनी आहे ना किती नऊ सागरीच्या काळ्या गोळाच्या शापता घेतल्या ना तरी परत झक मारीतच माणूस. फक्त सायकलीला हात लावू नको, माझ्या बादलीलाच हात लाव, deputy च्या लावू नको. त्याचे कड्यान कान येत ना सोन्याचे, तू इकशीन माघारात.
नाही, मी ऐकणारच नाही, आपल्याला चोरीच करायची नाही.
जालू अरे ऐक जरा, सगळे समजून सांगायच्या. चोरी चांगलं नाही, दारू चांगली नाही. हळूहळू दारू सोड रे भाऊ, तुझ्या पाया पडतो, दारू हळूहळू करून सोडून दे बरं.
ए भांड्या तोंडाचे, तू लय बारा सांगितलं तुला, सवय आहे ना प्यायची. कधी मध्ये घरी थोडंफार एखाद्या बारला मटन चटन झालं तर थोडीफार हे कर. तू इतका अरे जातो नालाय का बरं? ते मटन चटन आलं तू काय प्यायची गरज आहे? दारू प्यायची गरज काय मला म्हणायचं?
अहो ती माझ्या हातात ते ना थरथर.
थर थर कापत येत हा.
अरे तू पार चोरी
थरथर कमून कापते तू. आठवडा आठवडा जर दारूच प्यायला लागला नसती, पुरीच सकाळच्या पारी ओढितो तू, थरथर नाही कापायची का हात पाय? हा ना
नाही, आता कमीच करीन मी, आता मला कमीच करावं
कमी
कमी काय?
लागेल.
नाही, कमी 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 करून आहे ना, कमीला नांदायला लावायचं, आपलं एकटंच राहायचं घरी.
अरे त्या घामशात त्या घामशात चोऱ्या करायला लागला पार राव तू.
अहो ऐतिहासिक शा सायकल चोरली होती आबा,
नाही मी नाही मी आणून दिले ना राव सगळे. आता मी ब- ब- का व्याज त्यांच्या कोणी पैसे घेतलेत मी ठेकेदाराकडून दिले तुमचे
ऐक काय शिक, ऐक काय शिक, चांगली
ठेकेदार कोण पैसे घेतले.
सगळं सोडून आणले तुमचे सगळे दिले मी घरी. मला कस काय म्हणता चोरून?
आणि सगळं नेऊन गहाण ठेवलं होतं.
लय रुबाबात नको सांगू, चोरूनच नेलत. मला कसं म्हणता तुम्ही? तू म्हणता टोबरटा पिऊन आला काय परत तू?
नाही नाही, वास येतोय का तुम्हाला तिथपर्यंत?
हा
कालचाच भासभास वास आहे.
वास अजून कालची उतरले नाही बाबा. मला सांगतो तू डोळे लाल दिस प्यायला नाही तू, कालची उतरले तू अजून.
हा
हा माझी बादली कुठे ठेवली?
ठेवली तुमच्या बांगल्यावर. काय माझ्या घरी ठेवू का मी?
बरं बाबा, तुला आता आम्ही तिघं हात जोडून सांगतो, हा डोक्यात प्रकाश पाडून घे आणि अशा गावातल्या चोऱ्या माऱ्या बंद कर.
तुझ्या डोक्यात प्रकाश पाडून घे जरा.
येणे काय पोट भरत नाही, बदनामी होती तू उगच.
चोऱ्या बंद कर, दारू बंद कर, मरशीन झाल्या ती बायको आण जाऊन नांदायला काय हो.
त्याला किती सांगा भाऊ, पालत्या गाडीवर पाणी येत.
बायको नाही म्हणून दारू पितो आणि ह्यो दारू पितो म्हणून बायको येत नाही.
सायकल घरी लावू का तुमची?
नको लावो, माझी सायकल आता धुतो, तिला चांगला हार घालितो नेतो.
का?
आणली आमच्यावर लय उपकार झाले तुमचे जालू महाराज.
भांगारात इकली होती, तिच्यावर धूळ बसली बघा.
कायचा बेवड्या.
लय अवघड आहे.
सुधरण हे पोर काय
काय सुधरतंय काय
अहो
आयडियाच काय करावं करावं
सुधरतंय का ते?
ये गावाला लागलेली कीड आहे आबा, या किडी आहे ना रोगर मारला पाहिजे तोंडावर याच्या.
काय डोकं काय चालवा.
आता मी गेलो पळो पळो, ते दारातच हांडा पडलेला होता.
अयो
हे घ्या अण्णा तुमचा हांडा.
अयो मा अयो मा आला
माई बादली कुठे? माई बादली
आणून देऊ का?
अरे भामिनी मला आणलास.
आणून देऊ, घरी ठेवली पण आणून देऊ का?
राहू दे घरी, राहू दे भाऊ, घरी नको राहू, राहू दे, राहू दे घरी राहू दे. दिले ना अण्णा
विश्वास ठेवा, मी तुमच्या वस्तू दिल्यात म्हणून.
नाही नाही नाही,
बा
कोच्या पाडा कोच्या
विश्वासराव अजून जिवंत आहे. हा.
आणि आणि कोच पाडून आणला पिऊन पडले.
आणा राव आता भामी आणील मला.
पुढं.
बरं चला आता भाऊ, सायकल नाही आणायचं परत गेलेल्या.
चला भो त्याला हे आणि वा- नीट वाग रे त्या नेवाली.
चला.
आ.
अरे अवघड आहे.